महाराष्ट्रातील बंजारा समाजाने अनुसूचित जमाती आरक्षणासाठी आपल्या आंदोलनाची दिशा ठरवली आहे. हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाज हा अनुसूचित जमातीचा घटक असून आरक्षण मिळावे यासाठी राज्यभर चळवळ उभारली जात आहे. या संदर्भात राज्यातील प्रमुख नेत्यांची बैठक घेण्यात आली. मुंबईत झालेल्या बैठकीत राज्य बंजारा आरक्षण कृती समिती स्थापन करण्यात आली असून समितीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकांचे आयोजन केले आहे. याच पार्श्वभूमीवर 14 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता सोलापुरात नेहरू नगर येथे संत सेवालाल चौकातून मोर्चाची सुरुवात होणार आहे. शहरातील प्रमुख मार्गांवरून मोर्चा निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. या मोर्चात 15,000 बंजारा बांधव उत्स्फूर्त सहभागी होणार आहेत. नेते मंडळींचे म्हणणे आहे की हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाजाला ST आरक्षणाचा कायदेशीर हक्क असून महाराष्ट्रात आरक्षण न मिळाल्याने समाजावर अन्याय होत आहे. हा प्रश्न मार्गी लागेपर्यंत राज्यभर आंदोलन सुरू राहील, असे पत्रकार परिषदेत म्हटले आहे. या पत्रकार परिषदेला बंजारा समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.
दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी बंजारा समाजासाठी STमध्ये आरक्षण मिळावं यासाठी भव्य मोर्चा आयोजन केलेलं आहे. हे मोर्चा श्री संत सेवालाल महाराज चौक.
नाही, तो सांगितला मुद्दा कुठून कुठं पासून झालेला आहे, समाजाला
समाजाला या निमित्तानं मी आवाहन करू इच्छितो की या मोर्चासाठी बहुसंख्य संख्येनं तुम्ही उपस्थित राहा आणि हे मोर्चा अतिशय शांततेनं आपल्या समाजाची शिस्त त्या ठिकाणी दाखवावी आणि त्या दृष्टीनं हा मेळावा मोठ्या संख्येनं मोर्चा व्हावं या दृष्टीनं सगळ्या समाज बांधवांनी प्रयत्न करावं, या निमित्तानं मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शैलजा राठोड, माजी नगरसेविका. आमच्या येत्या 16 तारखेला ST आरक्षणासाठी बंजारा समाजाचा मोठा मोर्चा निघणार आहे. तर मी सगळ्या आमच्या प्रत्येक तांड्यातल्या महिला भगिनी आणि बंधूंना एकच विनंती करते की सगळ्यांनी उपस्थित राहावे आणि आमच्या महिलांनी वेशभूषात यावं अशी मी विनंती करते.
सांगायचं बंजारा बांधवांना की पूर्ण जिल्ह्यातून जे 16 तारीखला बंजारा मेळावा जे मोर्चा होणार आहे आरक्षण संदर्भात, तर जिल्ह्यातून सर्व युवक मित्रांना, माता बहिणींना आवाहन करतो की मोठ्या संख्येत 16 तारीखला नेहरू नगरला उपस्थित राहावं, एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.